बीड लोकसभेमध्ये पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव झाला. हा पराभव ओबीसीचा होता का? हा पराभव देवेंद्र फडणवीस यांचा आहे का? हा पराभव भाजपचा आहे का? हा पराभव नरेंद्र मोदींचा आहे का? या सर्व बाबतीमध्ये महाराष्ट्रातील एका नेत्यानं वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी एक दावा केलेला आहे की बीडमध्ये पंकजा मुंडे अपक्ष निवडणूक लढल्या असत्या तर लाख दोन लाखांनी त्या निवडून आल्या असत्या. त्यामुळं बीडचा पराभव हा पंकजा मुंडेंचा नसून तो पराभव भाजपचा आहे, असं त्यांनी ठासून सांगितलेलं आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट, जी व्यक्ती ही दावा करत आहे त्याच व्यक्तीनं दिवंगत नेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या अपघाती निधनाबद्दल खळबळजनक दावा केला होता. तो दावा किंवा त्यांचे जे ते वक्तव्य होतं ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलं होतं. त्यानंतर पंकजा मुंडे यांच्या बाबतीत पराभव झाल्यानंतर त्यांनी दावा केलेला आहे. आपण पाहणार आहोत नेमकी ती व्यक्ती कोण आहे, नेमका बीडचा पराभव कोणाचा आहे, पंकजा मुंडे विजय झाल्या असत्या का, नेमकं गणित काय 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 गणित होतं ते, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Today channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. बीडमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव होईल असं कधीही कोणाला वाटलं नव्हतं, कारण बीड हा मुंडे घराण्याचा बालेकिल्ला आहे. गोपीनाथरावजी मुंडे हे दोन वेळा, प्रीतमताई मुंडे दोन वेळा बीड लोकसभेमध्ये निवडून आलेले आहेत. मोठ्या फरकानं 1.5 लाखाच्या पुढं प्रत्येक वेळी मुंडे घराण्याच्या उमेदवाराचा विजय झालेला आहे. मराठा आणि ओबीसी बहुल असा समान ताकद असणारा हा जिल्हा आहे, हा मतदारसंघ आहे. त्यामुळे बीडमध्ये पंकजा मुंडे यांचा एकतर्फी विजय होईल असं वाटलं होतं, मात्र झालं उलट. पंकजा मुंडे यांचा 6553 मतांनी बजरंग सोनवणे यांनी पराभव केलेला आहे. बजरंग सोनवणे हे खासदार होतील असं कोणालाही वाटत नव्हतं. गेल्या वेळेसपेक्षा जास्त किंवा कमी मतानं त्यांचा पराभव होईल असं वाटत होतं, मात्र जरांगे फॅक्टर प्रभावी ठरला. मोदी विरोधी लाट या ठिकाणी होती, त्या मोदी विरोधी लाटेनं काम केलं. एकंदरीतच पंकजा मुंडे यांचा हा पराभव नेमका पंकजा मुंडे यांचा आहे की मोदींचा आहे, फडणवीसांचा आहे की भाजपचा आहे, की जरांगे फॅक्टरचा विजय आहे, मराठा समाजाचा विजय आहे, मुस्लिम समाजाचा विजय आहे, नेमकं चित्र काय घडलं किंवा नेमकं हा प्रकार बीडमध्ये नेमकं काय झालं, या सर्व बाबतीमध्ये आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. अगोदर आपण पाहणार आहोत की ज्या व्यक्तीनं, ज्या राजकीय नेत्यानं चर्चा केलेली आहे, दावा केलेला आहे, एक भूमिका मांडलेली आहे, ही व्यक्ती आहे ऑल इंडिया दलित पॅन्थर सेनेचे अध्यक्ष नेते दीपक केदार. दीपक केदार यांनी मुंडे साहेबांचा अपघात ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्यांनी एक दावा केला होता की गोपीनाथरावजी मुंडे यांचा अपघात नसून तो घातपात आहे, त्यांचा खून झालेला आहे, याची चौकशी झाली पाहिजे. या त्यांच्या दाव्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ माजली होती. त्यांनी बरेचसे मुद्दे मांडले होते. त्या मुद्द्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुंडे साहेबांचा अपघात नाही तर घातपात झालेला आहे या विषयावर मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. त्यानंतर बऱ्याच दिवसानं किंवा बऱ्याच वर्षानं केदार यांनी पंकजा मुंडे यांच्या पराभवावर वक्तव्य केलेलं आहे, खळबळजनक दावा केलेला आहे की पंकजा मुंडे यांचा हा पराभव नसून हा पराभव भाजपचा आहे. कारण बीडच्या जनतेला पंकजा मुंडे यांना हरवायचं नव्हतं, त्यांचा पराभव करायचा नव्हता, तर बीडमध्ये भाजपचा पराभव करायचा होता. मराठा समाजाला, मुस्लिम समाज आणि मागासवर्गीय समाज या तिन्ही समाजाला बीडमध्ये भाजपचा पराभव करायचा होता. बीडमध्ये नरेंद्र मोदींचा पराभव करायचा होता. बीडमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा पराभव करायचा होता. तर दुसरीकडे फडणवीस यांच्या विरोधामध्ये मनोज जरांगे फॅक्टरला विजय मिळवायचा होता, मराठा समाजाला विजय मिळवायचा होता. मोदी लाटेच्या विरोधामध्ये किंवा मोदींच्या विरोधामध्ये मुस्लिम समाजाला विजय मिळवायचा होता, मोदींच्या विरोधामध्ये मागासवर्गीय समाजाला विजय मिळवायचा होता. एकंदरीतच असं सर्व चित्र होतं, पण यातमध्ये फटका बसला पंकजा मुंडे यांना. पराभव कधी झाला नसता, पण पंकजा मुंडे यांना या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे एकंदरीतच हा पराभव पंकजा मुंडे यांचा नसून जर पंकजा मुंडे अपक्ष जरी लढल्या असत्या तरी सुद्धा त्या 1-2 लाखांनी निवडून आल्या असत्या असं केदार यांचं म्हणणं आहे. तसा दावा केदार यांचा आहे. त्यांच्या दाव्यामध्ये किती सत्यता आहे या बाबतीमध्ये आता आपण विचार करूया. तर बीडमध्ये मुंडे फॅमिलीवर प्रेम करणारा किंवा जीव लावणारा सर्व समाज आहे, 18 पगड जातीचा आहे. त्यामध्ये मराठा समाज आला, त्यामध्ये मुस्लिम समाज आला, दलित समाज आला, सर्व समाज आला. त्यामुळे कोणत्याही समाजाला पंकजा मुंडे यांना पराभूत करायचं नव्हतं. पण काही सूत्र असे गणले किंवा काही गणित असे होते, या गणितामुळं पंकजा मुंडे यांना त्यांना मतदान करावं वाटलं नाही किंवा मतदान त्यांनी केलं नाही. त्याचा फटका पंकजा मुंडेंना बसला. त्यामुळे एकंदरीतच पंकजा मुंडे यांचा पराभव नसून हा पराभव भाजपचा आहे, यामध्ये संपूर्ण ते 100% सत्यता आहे. आज सर्व चर्चा ग्रामीण भागामध्ये हीच आहे. आज मराठा समाजानं जरी पंकजा मुंडेंचा पराभव केला असला तरी सुद्धा आपसामध्ये मुस्लिम समाज आणि मराठा समाज आपसामध्ये चर्चा करत असताना आम्हाला पंकजाताईचा पराभव करायचा नव्हता, पण आम्हाला नाविलाजानं त्यांना पाडावं लागलं, त्यांचा पराभव करावा लागला.
एकंदरीतच कधी नव्हे ते किंवा शक्यता वाटत नव्हती, बजरंग सोनवणे यांना लॉटरी लागली, बीडमधून ते खासदार झाले. पण आता जबाबदारी त्यांची सुद्धा आहे. 5 वर्षामध्ये सक्षमपणे काम करून खासदार काय असतो हे त्यांनी दाखवून द्यावं, अशी सुद्धा आता जनतेला अपेक्षा आहे. त्यामुळे नेमकं 5 वर्षात ते काय काम करतात यावर सुद्धा सर्वांचं लक्ष राहणार आहे. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.